आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठलाच्या भेटीसाठी हजारो वारकरी शेकडो मैल अंतर कापत पंढरपूरला येतात. यंदा महाराष्ट्र सरकारने वारकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून वारीदरम्यान कोणत्याही प्रकारचा अपघातात वारकऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना सरकारकडून चार लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. या संदर्भातील नवे परिपत्रक महसूल विभागाने मंगळवारी जारी केले. पंढरपूर येथे वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांसाठी विठ्ठल रखुमाई वारकरी योजना दोन हजार पंचवीस राबवण्यात येत आहे. या निर्णयामुळे वारीदरम्यान घडणाऱ्या अनपेक्षित घटनांमध्ये वारकऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक आधार मिळणार आहे. सोळा जून ते दहा जुलै या कालावधीत वारीदरम्यान जर एखाद्या वारकऱ्याचा अपघातामुळे मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबियांना चार लाखांची रक्कम मिळणार आहे. आत्महत्या, विषबाधा, खून वगळून इतर नैसर्गिक मृत्यू, अपघाताने झालेल्या दुर्घटनांमध्येही आर्थिक मदत दिली जाईल. याशिवाय वारीदरम्यान अपघातामुळे अपंगत्व आल्यास देखील आर्थिक मदतीची तरतूद आहे.